फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. तर कडूजी, आपण बघतो या ठिकाणी पुन्हा एकदा मनोज जरांगे हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेत आणि त्यांनी फडणवीसांवरती गंभीर असे आरोप केलेत. या संदर्भात नेमकी आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, मला असं वाटतं जे आरोप केले त्यात काय तथ्य आहे या सगळ्या गोष्टी. एवढा मोठा माणूस सलाईन मधून पायजन गिजन देण्याचा कोणी असा विचार करत नाही. मला वाटतं आम्ही जरांगे साहेबासोबतच आहे, त्यांच्यासोबतच नेहमी राहू. पण मला या सगळ्या विषयावर त्यांना तातडीनं मुंबईला जावं आणि तिथं जाऊन काही हे करणं काही उचित वाटत नाही. समाज त्यांनी खूप कष्ट केले आहे समाजासाठी आणि एवढे सगळे कष्ट करून एवढा मोठा समाज बांधव त्यांनी उभा केला, तर ते मुद्दामून आपल्याला कोणी छळत असेल म्हणून त्यांनी मला वाटतं त्याच्या पाठीमागं न लागता, त्या गोष्टीकडे न पाहता आपलं लक्ष हे कसं अधिक मजबूत होईल. पण त्यांना मुद्दामून काही लोक छळल्या जात आहे, काही लोकांच्या द्वारे छळल्या जाण्याचा प्रकार केला जात आहे, त्यावर लक्ष देऊ नये मला असं वाटतं. आणि ह्या सगळ्या प्रकाराकडे त्यांनी दुर्लक्ष करून जे लक्ष आहे त्याच्यावरच आपण केंद्रित राहिलं पाहिजे.
बरं, याआधी सुद्धा तुम्ही मनोज जरांगे यांची भेट घेतली होती, त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केलेला होता. पुन्हा आपण मनोज जरांगे यांना भेटणार आहात का? त्यांची प्रकृती सुद्धा खालावलेली आहे.
भेटू आम्ही जमलंच तर उद्या असतं तुम्ही भेटायला जाईल अधिवेशन झाल्याबरोबर आणि प्रयत्न करू का, पण त्यांनी खूप कष्ट केलेले आहे, समाज त्यांच्या पाठीमागं विश्वासानं उभा आहे, ते विश्वासार्हता कायम राहिली पाहिजे आणि जे मागणी आहे त्याला अंतिम स्वरूप प्राप्त झालं पाहिजे यासाठी ते खरं तर प्रामाणिक प्रयत्न करता याचे दुमत नाही. पण आता काही षडयंत्र रचल्या जात आहे त्याच्यावर आपण त्यांनी लक्ष देऊ.
निश्चितच धन्यवाद तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली त्यासाठी. तर आपण बघतोय आम्ही जरांगेंसोबत आहोत असं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे आणि आम्ही जरांगे यांची भेट घेणार असंही त्यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. तर एकीकडे मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत, त्यांची प्रकृती देखील खालावलेली आहे, त्यांना भोवळ आली असल्याचंही आपण बघितलेलं होतं. मात्र यानंतर आता बच्चू कडू यांची प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे. याआधी सुद्धा बच्चू कडू यांनी जरांगे यांची भेट घेतलेली होती, त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केलेला होता आणि आता पुन्हा एकदा आम्ही जरांगे यांना भेटणार असं यावेळेस Saam TV सोबत बोलत असताना बच्चू कडू यांनी सांगितलंय. तर मराठा आरक्षणासाठी गेल्या 16 दिवसांपासून जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलेलं होतं. याआधी जर आपण बघितलं तर विजयाचा गुलाल सुद्धा उधळण्यात आलेला होता. मात्र सरकारनं 10% आरक्षण मराठा समाजाला दिलं, यामध्ये जी मुख्य सगळे सोयऱ्यांची मागणी आहे ती मान्य झाली नाही असं मनोज जरांगे यांचं म्हणणं आहे आणि त्यासाठी पुन्हा एकदा त्यांनी उपोषण सुरू केलेलं होतं.
तर मराठा आरक्षणासाठी गेल्या काही दिवसांपासून उपोषणाला बसलेल्या जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती गंभीर आरोप केलात आणि मला मारण्याचं फडणवीसांचं षडयंत्र आहे, अजय बारसकर त्यांनीच पेरलेला माणूस आहे असं जरांगे म्हणाले. तर सलाईनमधून विष देण्यात येणार हा गंभीर आरोप जरांगेंनी केलाय. मुख्यमंत्री शिंदे आरक्षण मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतायत, मात्र फडणवीस आणि अजित पवार यांचा त्यांच्यावरती दबाव आहे, हा मोठा दावा जरांगेंनी यावेळेस केलाय. तर त्यांनी नेमकं काय म्हटलं, काय दावा केला तेही आपण बघूयात.